नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग 1चा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरण, या वर्गसमीकरण घटकामधील सरावसंच 2.1 याच्यामधली काही उदाहरणं बघणार आहोत. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच 2.1 याच्यामधली काही उदाहरणं बघितली आहेत, तर त्याच्या पुढची जे काही उदाहरणं आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर या ठिकाणी बघा, चौथं गणित आहे x plus 1 छेद x बरोबर -2. आता या ठिकाणी हे वर्गसमीकरण आहे की नाही हे ठरवायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी जो छेद आहे x, या xने दोन्ही पण बाजूला, डाव्या आणि उजव्या बाजूला काय करायचं आहे तर गुणायचं. म्हणून या ठिकाणी काय करूया आपण, xने दोन्ही बाजूला गुणून, म्हणून x गुणिला x plus 1 छेद x गुणिला x बरोबर -2 गुणिला x करायचं. आणि या ठिकाणी लिहायचं xने दोन्ही बाजूस काय करून गुणून, xने दोन्ही बाजूस काय करायचं तर गुणायचं. मग आता या ठिकाणी हा x आणि x कटेल, xने xला गुणल्याच्या नंतर काय होईल, xचा वर्ग होते, त्याच्यानंतर हे प्लस 1 बरोबर हे यांचा गुणाकार -2x होते, म्हणून हे xचा वर्ग ते इकडे घ्या, मायनसचं प्लस 2x होते आणि प्लस 1 बरोबर 0. मग आता या ठिकाणी x हे एकच चल असून त्या चलाचा जास्तीत जास्त घातांक किती आहे, 2 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे. म्हणून या ठिकाणी लिहायचं येथे x हे एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणून दिलेले समीकरण वर्गसमीकरण आहे. वर्गसमीकरण आहे <clears throat> म्हणजे कोणतंही एक चल असलं, x असू द्या y असू द्या, आणि त्या चलाचा जास्तीत जास्त घातांक काय असला पाहिजे, 2 असला पाहिजे. 2पेक्षा जास्त पण नसायला पाहिजे आणि कमी पण नसायला पाहिजे, तर ते वर्गसमीकरण असते. आणि त्याचबरोबर एची किंमत 0 नसायला पाहिजे. तर या ठिकाणी एची किंमत 0 नाही, त्याचा जास्तीत जास्त घातांक 2 आहे त्याच्यानंतर x हे एकच चल आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे. आता याच्यानंतर दुसरं पाचवं आहे बघा, m plus 2 कंसामध्ये आहे m plus 2, दुसऱ्या कंसात आहे m minus 5 बरोबर 0. म्हणजे या कंसाने या कंसाला काय करायचं आहे तर गुणायचं आहे अगोदर. म्हणून या ठिकाणी काय करू आपण, या कंसाने या कंसाला गुणू, म्हणजेच यमनी यम मायनस 5ला गुणायचं, नंतर प्लस 2नी यम मायनस 5ला गुणायचं बरोबर 0. या यमनी यमला गुणल्याच्या नंतर काय होते, यमचा वर्ग होते. या यमनी 5ला गुणल्याच्या नंतर मायनस 5 यम, त्याच्यानंतर प्लस 2नी यमला गुणल्याच्या नंतर हे 2 यम, आणि या प्लस 2नी 5ला गुणल्याच्या नंतर प्लस मायनस मायनस 10 बरोबर 0 होते. म्हणून इथं यमचा वर्ग या मायनस 5 यममधून हे प्लस 2 यम गेल्यानंतर मायनस 3 यम राहतात आणि हे मायनस 10 बरोबर 0. मग या ठिकाणी बघा, यम हे एकच चल असून त्या चलाचा जास्तीत जास्त घातांक किती आहे, 2 आहे आणि एची किंमत ही 0 नाही आहे, म्हणून हे काय आहे, वर्ग समीकरण आहे. म्हणून या ठिकाणी इथं लिहायचं, येथे यम हे एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणून हे दिलेले समीकरण वर्ग समीकरण आहे. म्हणून दिलेले समीकरण वर्ग समीकरण इथं लिहायचं आहे, म्हणजे दिलेले वर्ग समीकरण आहे. आता यानंतर सहावा जो प्रश्न आहे बघा, यमचा तिसरा घात प्लस 3 यमचा वर्ग मायनस 2 बरोबर 3 यमचा तिसरा घात आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण काय करायचं, हे जे समीकरण आहे हे बरोबर चिन्हाच्या तिकडे न्या किंवा ते जे आहे बरोबर चिन्हाच्या इकडे घ्या. तर आपण काय करू, या ठिकाणी हे जे आहे बरोबर चिन्हाच्या तिकडे नेऊ आपण, म्हणून हे 3 यमचा तिसरा घात हे जशास तसं, त्याच्यानंतर हे इकडं प्लस आहे बरोबर चिन्हाच्या तिकडे काय होते मायनस यमचा तिसरा घात, हे प्लस आहे बरोबर चिन्हाच्या तिकडं मायनस 3 यमचा वर्ग होते आणि हे मायनसचं बरोबर चिन्हाच्या तिकडं प्लस 2 बरोबर काय 0. मग या 3 यमच्या तिसऱ्या घातामधून यमचा तिसरा घात गेला की 2 यमचा तिसरा घात राहते, त्याच्यानंतर मायनस 3 यमचा वर्ग हे जशास तसं आणि प्लस 2 बरोबर 0. <clears throat> आता या ठिकाणी बघा, यम हे एकच चल आहे, परंतु या चलाचा जास्तीत जास्त घातांक 2 आहे का, 2 पण आहे परंतु 2 पेक्षा जास्त सुद्धा आहे, 3 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण नाही. म्हणून इथं लिहायचं, येथे यम हे एकच चल असले तरी चलाचा सर्वात मोठा घातांक 2 नाही, म्हणून दिलेले समीकरण वर्ग समीकरण नाही. तर अशा पद्धतीने आपण वर्गसमीकरण आहे की नाही हे प्रश्न आपण ओळखू शकतो की वर्गसमीकरण आहे अथवा नाही हे आपण समजून घेऊ शकतो. कशावरून? त्याच्या व्याख्येवरून. त्याची व्याख्या काय आहे? कोणतंही एक चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक किंवा जास्तीत जास्त घातांक काय असला पाहिजे? 2 असला पाहिजे, 2पेक्षा जास्त पण नसला पाहिजे आणि कमी पण नसला पाहिजे आणि एची किंमत 0 नसायला पाहिजे, ते वर्गसमीकरण असते. तर अशा पद्धतीने आपण वर्गसमीकरण आहे की नाही हे ओळखण्याचा प्रश्न आपण बघितला. यानंतर.